प्रतिमेच्या स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महर्षी वाल्मिकी आणि भारताचे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महर्षी वा महर्षी आपले सहकार महर्षी बर्डे साहेब. तर आज हा जो कार्यक्रम आपल्या ठिकाणी अखिल ढिवर विकास समितीच्या मार्फतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्या दिवशी आपण अचानक आमचे कोल्हे सर आणि अशा दोन तीन लोकांबरोबर अशी चर्चा झाली का आरक्षण आपल्या समाजाला मिळण्यासाठी आपण या ठिकाणी गावातील आपल्या सर्व ग्रामीण भागातील नागरिकांना अशा एकत्र ठिकाणी एक बसवून हा त्यांच्या कानापर्यंत मुद्दा पोहोचवावा, हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश होता. तर आजच्या या कार्यक्रमाला जे प्रमुख आमचे मनोज जी केवट साहेब अध्यक्ष अखिल ढिवर विकास समिती भंडारा, त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन करणारे आदरणीय आमचे प्राध्यापक जनार्दनजी नागपुरे साहेब, गिरध गिरधरजी भोयर साहेब, रघुनाथजी मेश्राम साहेब, गोविंदजी मकरे साहेब, डॉक्टर माधवनजी मानकर साहेब, अशोकजी शेट्टे साहेब, अलकाताई मेश्राम आणि शालूताई कोल्हे या ठिकाणी आपल्याला कुठंतरी एक आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये घेऊन जाण्यासाठी हे लोक या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्याचा आमचा त्यांचा काही इथं स्वार्थ आहे का? ते सर्व सेवेत आहेत. त्यांनी आता सांगितलं सरांनी का मी ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाला कुठेतरी एक दिशा देण्यासाठी का तुमचा मार्ग चुकला, तुमच्या ताटातील त्यांनी भोजन हिसकावून घेतलं पण तो तुम्हाला करू दिला नाही. हा कशामुळे झाला? आपल्या अशिक्षितपणामुळे किंवा आपले राजकीय प्रतिनिधी त्या ठिकाणी नसल्यामुळे किंवा आपण शिक्षित नसल्यामुळे आपल्याला त्या गोष्टीचा भानही राहिला नाही. स्वर्गीय जतीरामजी बर्वे त्यावेळेस खासदार होते, त्यावेळेस त्यांना सुद्धा हे कळलं नाही का आपल्या समाजाचा आरक्षण ढिवरा समाज भंडारा गोंदिया जिल्ह्यातील ढिवर समाज हा अनुसूचित जाती जमातीमध्ये होता. आता अनुसूचित जाती जातीमध्ये असल्यामुळे काय फायदा झाले असते याचा मार्गदर्शन आता बऱ्याच लोकांनी तुम्हाला सांगितलंय.
आपण शिक्षणात पुढाकार पुढे गेलो असतो की नाही? आपली सामाजिक परिस्थिती दुरुस्त झाली असती की नाही? आपली आर्थिक परिस्थिती सुदृढ झाली असती की नाही? आणि आपण राजकारणात कुठेतरी आपल्याला प्रतिनिधित्व मिळालं असतं. पण हे आपण याच्यापासून आपण वंचित आहोत, त्यामुळे आपला आपण कुठेतरी खूप मागे आहोत. तुम्ही ओबीसी समाजात आपलं स्थान तुम्ही एकंदरीत विचार करा, तेली, कुणबी, गवळी या सर्व समाजाशी आपली तुलना करा तर आपला ढिवर समाज कुठं आहे, आपला घर कुठं आहे? आपल्या समाजाला आपण वंचित का राहतो? आपल्याला घरापासून तर सर्वच गोष्टीपासून वंचित ठेवल्या जात आहे. याचं कारण आहे अशिक्षितपणा. म्हणून बाबासाहेबांना म्हटलं, तुम्ही शिकल्याशिवाय तुम्ही संघर्ष करू शकत नाही, तुमच्यात बळ येऊ शकत नाही. म्हणून पहिल्यांदा तुम्हाला शिक्षणाची कास धरावं लागेल आणि शिक्षणासाठी तुम्हाला पहिल्यांदा आपल्याला आरक्षणाची आवश्यकता आहे. ते पंच्याहत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष हिरावलेलं आरक्षण आपल्याला प्राप्त करण्यासाठी वेळ प्रसंगी आपल्याला आपण म्हणजे न्यायिक प्रक्रियेने जाऊ शकतो, परंतु वेळ प्रसंगानं आपल्याला संघर्ष केलाच पाहिजे, तरच तुम्हाला मला वाटतं याचं उत्तर मिळू शकेल. आता संघर्षाची भूमिका घेतल्याशिवाय कोणी कोणाला देत नाही. म्हणजे आता आई तरी मुलाला दूध देते का? तो रडल्याशिवाय त्याला दूध देत नाही. तोपर्यंत तुम्ही संघर्ष करणार नाही, कोणताही राजकीय पुढारी तुम्हाला कोणत्याही पक्षाचा भीक घालणार नाही, हा तुम्ही लक्षात ठेवा. कोणत्या तरी सरकारला आपल्याला त्याच्यावर दडपण आणावं लागेल, तरच आपला हा लढा यशस्वी होईल. आपल्याला मार्ग आहे दुसरा, पण त्याच्यासाठी तुमच्यासारख्या लोकांची सर्वांची आपल्याला एकता पाहिजे. गावात महिला आता ज्यांनी आता शालूताईंनी सांगितलं तर याच्यापेक्षा आपल्याला महिलांची संख्येची आवश्यकता आहे. महिला जागृती गावात तालुक्या लेवलवर झाल्या पाहिजे, जिल्हा लेवलवर आपली समिती स्थापन झाली पाहिजे की जेणेकरून आपण हा संघर्षाचा लढा उभा करताना आपल्याला सर्वांचं सहकार्य लागणार आहे. प्रत्येकाने जर खारीचा हिस्सा जर घेतला दिला या समाजासाठी तर नक्कीच तुम्ही सांगतो मी की आपण या लढ्यामध्ये यशस्वी होणारच, हा माझा शंभर टक्के ग्वाही आहे. परंतु बंधूंनो, तुमच्या शिक्षणाचा फायदा गावामध्ये घेतल्या जाते याचा आपण पहिल्यांदा विचार केला पाहिजे. आपल्या अशिक्षितपणाचा फायदा घेऊन आपल्याला वेगवेगळ्या मार्गामध्ये लोटल्या जाते. काय तुमच्या समाजाचे ढिवर अशा प्रकारचं काही आपल्याला बोलल्या जाते. अबे काय करणार आहेत तुमचे लोक, अशा प्रकारचं आपल्याला बोलले जाते आणि त्यासाठी तुम्हाला एकत्र येणे आवश्यक आहे. तालुका लेवलवर एक समिती असली पाहिजे, गाव लेवलवर एक समिती असली पाहिजे, एकामेकाबरोबर चर्चा झाल्या पाहिजे का आमच्या गावात हे प्रॉब्लेम आहेत आणि ते प्रॉब्लेम सोडवण्यासाठी तुम्ही तालुक्या लेवलच्या समितीचे काही म्हणजे पद्धतीनं होत असेल तर ते प्रॉब्लेम आपण त्या लेवलवर सोडवू शकतो. जिल्हा लेवलचे जर असतील तर आपण जिल्हा लेवलच्या समितीच्या मार्फतीनं आपण ते आपले जे प्रश्न आहेत ते सोडवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला माझ्या नम्र विनंती आहे की जोपर्यंत तुम्ही गावामध्ये आपसातले मतभेद पहिल्यांदा विसरा. तो त्याच्याशी माझी पटत नाही, तो सोसायटीचा तो अध्यक्ष तसा, तो सदस्य तसा, त्यांना तसा केला, त्यांना तसा केला, त्यांना तलाव विकून खाल्लं, त्यांना जाळे विकून खाल्लं, त्यांना नाव विकून खाल्लं, त्यांना पूर्ण सोसायटीला बर्बाद केलं. अशा प्रकारच्या चर्चा आपल्या इथं आहेत आणि त्याही विषयाला धरून आम्ही एक समी एक मीटिंग बोलवणार आहोत. रघुभाऊना या या बाबतीत मी पूर्ण सांगितलंय. मागच्या इलेक्शनमध्ये मी फिरलो, त्या इलेक्शनमध्ये रघुभाऊ बरोबर माझी संपूर्ण चर्चा झाली आहे आणि नागपुरे सरांना सुद्धा मी त्याच्यात जोडण्याचा प्रयत्न केला आहे का भाऊ, आपल्याला राजकीय सुद्धा आपल्या हातात कुठेतरी अस्तित्व असलं पाहिजे. आम्ही स्वतंत्र आपला माणूस आपण उभा नाही करू शकत का? त्यावेळेसही सुद्धा आपण करू शकतो, कारण तुमची शक्ती एवढी जास्त आहे का तुमच्या शक्तीचा तुम्हाला कल्पना नाही आहे. ताते साहेबांना माहीत आहे, हे निमगाववाले कोल्हे साहेबांना माहीत आहे. मी ह्या सर्व गावात फिरलो तेव्हा आम्हाला माहीत झाली का आमची शक्ती खूप आहे, पण आमच्या शक्तीचाच आम्हाला अंदाज नाही. ह्या शक्तीचा चांगल्या कामासाठी आपल्याला उपयोग करायचा आहे, आपल्या समाजाच्या कामासाठी उपयोग करायचा आहे. एवढी मात्र तुम्ही खुटगाठ बांधा. आणि यानंतर एक आपल्याला मीटिंग पुन्हा होईल. मी केवट साहेबांना सुद्धा आग्रहाची विनंती करेन की ह्या गोष्टी कुठं करायच्या आणि कुठं करायच्या नाही, मी त्या गोष्टी नक्कीच करणार आहे. आणि त्यासाठी सर्व लोकांचा पाठबळ आपल्याला जसं आपल्याला आरक्षणासाठी लागणार आहे त्याच गोष्टी सुद्धा साठी आपल्याला लागणार आहे आणि आम्ही स्वबळावर आपला प्रतिनिधी करू शकतो हे तुम्हाला सिद्ध करण्याची संधी आत्ता मात्र जवळ आलेली आहे. येत्या पाच वर्षात, आता येत्या चार वर्षात पंच्याहत्तर वर्ष आपले असेच गेले, परंतु येणारे हे पाच वर्ष आहेत, तुम्ही एक संघर्षाच्या धाग्यामध्ये जोडले जा. नक्कीच तुम्हाला सांगतो, तुमचा यश तुमच्या जवळ तुमच्या पदरात आहे, फक्त तुम्हाला एकत्र होण्याची आवश्यकता आहे. बंधूंनो, आतापर्यंत बऱ्याच लोकांनी आरक्षणाच्या बाबतीत सांगितलं, परंतु मनोज भाऊ हे आरक्षणाच्या बाबतीतले एवढे तज्ञ आहेत की त्यांनी खूप सखोल अभ्यास आपल्या घरावर तुळशी पत्र ठेवून तुमच्यासाठी झटत आहेत. याची तुम्ही एक कुठेतरी खुटगाठ बांधली पाहिजे. काय या माणसाला काय घेणं देणं होतं?
तुम्हाला आम्ही बोलवलं का आठ दिवस म्हणजे जवळपास आम्ही पाच सहा दिवसापासून सं-, म्हणजे संपर्कात करण्याचा प्रयत्न करू लागलो का व्हॉट्सअपद्वारे करू, कुठंतरी फोनद्वारे करू, का आपले लोक एकत्र जुळले पाहिजे, हा विषय त्यांच्या कानापर्यंत गेला पाहिजे. म्हणजे आरक्षण काय होईल, आरक्षण काय आहे, मग आम्हाला काय भेटल, आम्हाला तलावात जावाच्या बोटी भेटतील का, आमचे तलाव भेटतील का, हे सुद्धा तुमच्या हातात आहे बरं. परंतु तुम्ही तुमची नावच उलटी करून टाकलाय लोकांनी, ते नाव आपल्याला सीधी करता येते. एकत्र येऊनच, दुसरा पर्याय मार्ग नाही. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बाबासाहेबांना दिलेला नारा आहे, शिका, संघटित आणि संघर्ष करा, याच्याशिवाय तुमचा उद्धार कुठंच नाही आहे. आपल्या ढिवराच्या जवळपास आता कितीतरी वाल्मिकीपासून आम्ही रामाला पोहोचवलो, त्या बाजूला पोहोचवलो, या बाजूला पोहोचवलो, परंतु आमची कधी फाटली ती शिवली गेली का सांगा ना मला. का ज्यापासून तुम्ही आतापर्यंत पूर्ण आपण एवढा दिवस घालवले, पण आपली फाटली जी फाटलीच आहे, कारण आपण आधुनिक तंत्रज्ञानाचा कधीही वापर केला नाही. आम्ही कधी विचार केलो का आम्हाला आधुनिक तंत्रज्ञानाचा सोसायटीच्या लोकांना प्रशिक्षण द्या असं म्हटलं का आम्ही? नाही म्हटलं. गोड्या पाण्यातील मच्छे माझा आजा मारत होता, माझा बाप मारत होता, माझा नातूही मारल, त्याचाही नातू मारल, अशा प्रकारे आमच्या पूर्ण पिढ्या बर्बाद केल्या. मग तंत्र तुम्हाला मच्छीच मारायची आहे ना, तर तंत्र सुद्धा पद्धतीनं करा ना. मग मागणी नाही का आपल्याला? मत्स्य विकास विभाग नाही आहे का? महाराष्ट्र शासनाचा विभाग नाही आहे का? याच्याकडे कधी मी बोललो का? तेही आपण नाही बोलू. आमदाराला तरी त्याला नमस्कार, कोणीतरी मिनिस्टर आला त्याला नमस्कार, त्यांनी म्हटलं हो तुला करून देईल, अबे लीज सूट झाला खुश दिवस, मार वोट जा खुश. अशा प्रकारचा आपला व्यापार केला गेला. म्हणून तुमच्या प्रश्नावर तुम्ही प्रामुख्याने एकत्र या, याच्यावर आपण चर्चा करू. मी पाच दहा लोक म्हणजे आपल्या तालुक्यातील पाच दहा लोक अध्यक्ष सचिव यांना विनंती करेन का तलावाच्या बाबतीतले जे काही प्रश्न असतील, तालुक्या लेवलचे प्रश्न असतील, गाव लेवलचे प्रश्न असतील, जिल्हा लेवलचे प्रश्न असतील किंवा राज्य लेवलचे प्रश्न असतील, हे प्रश्न वेगवेगळे करावे लागतील आणि त्याला त्या त्या माध्यमातून आपल्याला सुरुवात सोडवण्याचा प्रयत्न करावा लागेल. प्रयत्न केल्याशिवाय होणार नाही. वेळ प्रसंग आपल्याला जसा सं म्हणजे आरक्षणासाठी संघर्ष करावा लागेल, त्याच पद्धतीनं सुद्धा आपल्याला संघर्ष त्या सुद्धा साठी करावा लागेल, कारण तुमचा पोट त्याच्यावर अवलंबून आहे. आम्ही भाषण देऊन चालणार नाही, म्हणजे भाषण दिल्याने मोकळे झाले, हा लढा तेवत राहिला पाहिजे. संघर्ष म्हणजे आपण हा जो संघर्ष आहे आपल्याला, हा संघर्ष आपल्याला नेहमी तेवत ठेवायचा आहे. बंधूंनो, वेळ बराच झालेला आहे आणि मनोज भाऊंचं भाषण म्हणजे आणि अध्यक्ष महोदयांचं भाषण अजून बाकी आहे. तुम्ही फक्त मात्र एक काम करा का ग्रुपवर मेसेज आल्यानंतर या ठिकाणी मीटिंग आहे, तर माझी विनंती राहील का त्या सर्व लोकांनी कृपया कोणाला मला मला बोलवलं नाही, मलाच मेसेज नाही आला अशी ह्या न होता कुठल्याही आपल्या ग्रुपच्या लोकांना म्हणलं का अमक्या ठिकाणी मीटिंग आहे पण जाऊया, तर गेलं पाहिजे. नाही काम तर सर्वाला लागलं आहे, कोणाचं काम कामानं कोणाला सोडलं का? पण आपल्यासाठी आपल्याला वेळ काढ म्हणजे काढायची आहे. आपण कुठेतरी चर्चा करू, एकामेकाचे चुकतील, आमचे चुकतील ना, काही चुकले असतील आमचे, आमचेही आमचे काही चुकला, पण तुमचेही काही चुकत असेल तर त्याच्यातून आपण मार्ग काढू आणि एकत्र येऊ आणि हा संघर्षाचा धागा एक करून आपण आरक्षणाला पुढे नेऊया. आणि आरक्षणाचा लढा हा जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण सर्व लोकांनी म्हणजे जोपर्यंत हा आपल्याला मिळत नाही तोपर्यंत लोकांनी एकत्र यायचं आहे आणि संघर्ष करायचा आहे. फक्त आरक्षणाच्या नावाखाली म्हणजे फक्त आपण बाकीचे करायचे आहेत, परंतु ते वेग वेगळी वेळ असेल, वेगळा काळ असेल, याची सुद्धा आपण भान ठेवायचं आहे. पण आरक्षण आपण संघटनात्मक बिलकुल जायचं आहे आणि ती आपल्याला ह्या सोसायटी म्हणजे आपल्या ह्या संघटनेच्या माध्यमातून जायचं आहे. कोणालाही घाबरायचं नाही. कुठलीही अडचण आली तरी सांगा माझं नाव वाटल्यास, बोल तर साहेब आहेत म्हणा, त्यांनी सांगितलं आम्हाला असं असं करायला. मात्र चुकीचं करू नका, पहिल्यांदा विचारून करा. ते करायचं असेल तर विचारून करा. नागपुरे साहेब आहेत, मी आहे, रघुभाऊ आहेत, करू आपण या लेवलवर एक समिती स्थापन करू. यांनी घेतलेले निर्णय हे सर्वांनाच मान्य राहतील. आम्ही जिल्ह्याच्या लोकांना सुद्धा त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय. जुने जे काही आमचे नेते लोक आहेत त्यांना सुद्धा एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय का बाबा आमच्या समाजासाठी आरक्षणाचा लढा आहे, यासाठी राजकारण आणू नका. राजकारण आणतेवेळी तुमचा स्टेज वेगळा असेल आणि आम्ही जो आपण एक समिती जिल्ह्याची किंवा कुठल्याही एक तालुक्यानं एक जो निर्णय घेतला तो निर्णय आम्ही जिल्ह्यापासून तर आमच्या सर्व नेते लोकांना माहीत असेल का आमचा ओढा कोणत्या बाजूला असेल याची सुद्धा माहिती सर्वांना दिली जाईल की जेणेकरून आपला माणूस भटकता कामा नये, जाईल तर एका बाजूला जाईल आणि तुमच्यात ती ताकद आहे का तुम्ही.
ज्या बाजूला गेला त्याचा विजय नक्की आहे, हा मला पूर्ण खात्री आहे. बंधूंनो, यानंतर सर्वांनी हे तालुक्या लेवलवर पुन्हा आपल्याला ही आपण फक्त त्या दिवशी कोल्हे सरांना सांगितलं, अनौपचारिक रघुभाऊंना सांगितलं, अनौपचारिक सभा घेऊ म्हटलं, एवढा काय करायचं आपण. पण त्यांना वाटलं की बाबा चला एवढे लोक येणार नाहीत, कामाधंद्याचे दिवस आहेत. तरी पण म्हटलं नाही साहेब, म्हटलं तीनशे लोक कमीत कमी येऊ शकतात, त्या माध्यमातून आपण आपली तयार लोक म्हणजे आपण अरेंजमेंट करूया. आपल्याला यासाठी सर्वांनी आपण या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित झाले. मी सर्व माझ्या ढिवर बंधूंचा आणि भगिनींचा शतशः धन्यवाद देतो. आणि आपण पूर्ण ऐकल्याशिवाय, कुठलाही पूर्ण विषय ऐकल्याशिवाय जाऊ नका, ही माझी नम्र विनंती आहे. आपल्याला नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, कुठंही म्हणजे आपल्या पोटावर कुठलाही भार येणार नाही याची तेवढी व्यवस्था केलेली आहे. कृपया जाऊ नका, नाश्त्याची व्यवस्था झालेली आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द याच ठिकाणी बंद करतो. सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद वलतरे साहेब. वलतरे साहेबांनाही मी थोडक्यात बोला सांगितलं होतं, पण वलतरे साहेबही बरेच लांब बोलले, कारण त्यांनाही वाटते की कुठेतरी आपलं संघटन तरी तरी वलतरे साहेब बरेच बोलले, कारण ते आता सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांच्यावर आता कुठलेच बंधनं नाहीत. याच्या पहिले ते आपल्या पंचायत समितीचे बी डी ओ होते, त्याच्यामुळे त्यांच्यावर बंधनं होती, जबाबदाऱ्या होत्या, त्यांच्यामुळे त्यांच्याकडे वेळ नव्हता. पण आता वेळच वेळ आहे, त्यांचा फायदा घेऊन आपण आपल्या तालुक्यात चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो असा मला विश्वास आहे. या मंचावर आताच ज्यांचं आगमन झाले असे आमचे मार्गदर्शक दुर्गकर साहेब गोंदिया यांचे स्वागत सन्माननीय यशवंतजी शेंडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. परेशजी दुर्गवार यांचे स्वागत सन्माननीय शेंडे सर करतील.
परेशजी दुर्गवार हे सुद्धा आपल्या या चळवळीत सुरुवातीपासून काम करत आहेत आणि त्यांना सुद्धा समाजाबद्दल आपुलकी जिव्हाळा आहे. जिल्ह्यातल्या कुठल्याही कार्यक्रमाला ते आवर्जून उपस्थित होतात. त्यांचं सुद्धा या कार्यक्रमात मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले सन्माननीय जनार्दनजी नागपुरे साहेब, सेवानिवृत्त प्राध्यापक, अर्जुनी मोर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.